मी तुम्हाला गावरान पद्धतीनं भेंडीची भाजी झणझणीत करून दाखवणार आहे. आता हे प्लेटभर भेंड्या घेतल्या, याला बारीक चिरून घेऊ. आता या पा भेंड्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. आता अशा कट करून घेतल्या. आता भेंड्या बनायला काय काय साहित्य घेतलं आता मी तुम्हाला दाखवते. टमाटर कट करून घेतलं बारीक, हिरव्या मिरच्या घेतल्या ठेसून, कढीपत्ता घेतला, कांदा घेतला. आता चार पाच प्रकारचे मसाले घेतले, हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, ल लसूण घेतला, नंतर घेतलं मोहरी, जिरं, हळद, कोथिंबीर. आता हे भेंड्या घेतल्या कट करून, तेल टाकून घेऊ. आता त्याच्यात कांदा सोडून देऊ. आता हे थोडंसं परतून घेऊ. आता कांदा थोडासा कलसून घेतला. आता त्यात लसूण मिरच्या टाकून देऊ हिरव्या. आता हे बारीक केलेल्या मिरच्या कट, टमाटर हे टाकून देऊ आपण. त्याला चांगला आता हलवून घेऊ. आता आपण त्यात जिरं मोहरी टाकून देऊ. आता हे मसाले सगळे आपण एक खट्टी टाकून देऊ.
थोडीशी हळद टाकून देऊ. थोडासा कढीपत्ता टाकून देऊ आपण याच्यात. आता थोडीशी कोथिंबीर सोडून देऊ. आता थोडंसं भेंड्याच्यात सोडून देऊ. आता याला चांगलं हलवून घेऊ. चवीनुसार मीठ वरून टाकून देऊ. आता आपण याला दोन चार मिनटं असं चांगलं हलवून घेऊ. आता तीन मिनटासाठी थोडीशी पलट ठेवून देऊ याच्यावर. आता हे पलटीचं झाकण याच्यावर थोडंसं ठेवलं. आता शिजलं की पाहू. आता आपण याच्यावरला पलेट काढून पाहू. पाण्यात शिपका टाकून देऊ आपण. आपल्या भेंड्या इथं तयार झालेल्या आहे, आपण खाली काढून घेऊ. आता पाहू शकता भेंडीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता खाऊन बघू कशी झाली तर.
भेंडीची भाजी खूप भारी झाली, खाण्यासाठी भारी लागते. घरच्या घरी भेंडीची भाजी नक्कीच बनवा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.